नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण रुईभर या गावात आलेलो आहोत. हे गाव बेंबळी गटामध्ये येत आहे आणि याच गावचे रामदास अण्णा कोळगे हे भाजपकडले उमेदवार पूर्वीचे या ठिकाणी होते आणि त्याच व्यक्तीचं तिकीट कटलं आहे. आता रुईभरच्या जनतेला काय वाटतंय हे आपण विचारणार आहेत. आता पार्सल उमेदवार एक आहे, सत्तर किलोमीटर अंतराहून आधी राज्य गाजवणार आहेत आता या गावातल्या लोकांवर. नेमकं गावातले हे मतदार त्यांना स्वीकारणार का का नाकारणार हे आपण पाहणार आहेत. तिसरे उमेदवार सलमान शेख नावाचा एक कार्यकर्ता आहे, ते पण याच प्रभागामध्ये आहे आणि शेळके नावाचे उमेदवार आहेत, ते पण याच प्रभागामध्ये आहेत. नेमकं या मतदारसंघातले लोक या उमेदवारापैकी कोणता उमेदवार स्वीकारणार आहेत ते आपण जनतेला विचारणार आहेत. आणि जनता म्हणजे राजा आहे, राजा. ते जिकडं झुकतील तोच उमेदवार निवडून येणार आहे. आता रुईभरचे काही मतदार बांधव आहेत, गावकरी आहेत, त्यांना विचारणार आहेत आपण नेमकं कोणता उमेदवार तुमच्या गावाचा विकास करू शकताय हे आपण त्यांना विचारणार आहेत. कोण बोलता बाबा? बोलता बाबा? बोलता?
दादा दिरगुडे करते कसं आमच्या गावचा.
बोला. नाही बोलता येत तुम्हाला, बोलता येत नाही.
आम्ही बोलतो की माझ्याकडे करा की माईक.
या की मग, या की पटांगणात या की.
हा
काय बोलता सांगा.
दादा दिरगुडे करते आता कसं करते करते काऊन आहे त्या तुळापूर तालुक्यातला ती करते आता कसं.
दिरगुडे करते? दिरगुडे का दुर्गुडे? कोणता?
काय आणलाय आणून दादानी आमच्या इकडे बोखंडी बसवलाय राणा दादानी.
कोणच्या दादाने बोकांडी बशीला?
आणि मग काय केलंय तर आता त्याला माघारी लावता कसं लावायचं ते लावता हो त्याला माघारी दहा सुद्धा मतं पडून या गावात.
मग उतरते का नाही आता? आ माघारी लावायचं का बर? दहा सुद्धा मत पडू नये.
हा हा बस बस हा.
बघा ही प्रतिक्रिया, काय म्हणणं आहे? अहो ते चांगला उमेदवार आहे, शिवसेनेचा उमेदवार आहे, अजित पवाराचा उमेदवार आहे.
मग तिकडंच बॉम्ब लावायचं. अहो तुळापूर तालुक्यात नव्हतं का त्याला गाव इकडं आलाय आमच्याकडे बोंबलं लावा त्याला हाकलून गावाच्या बाहेर.
बर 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 बर. काय रे वा तरुणांनो, आहे का तुमच्या गावातलं तिकीट नाकारले? काय म्हणणं आहे? काय तुम्ही कोणतं गाव?
गावातलेला आहे, गावातलाच आहे.
हा गावातलं. तुमच्या रामदास अण्णा कोळगे सरांचं तिकीट नाकारलंय, मग काय वाटतं तुम्हाला?
नाकारलं की लय वाईट वाटलं.
लय वाईट वाटायले.
पंचवीस वर्षे अण्णा निवडून येत होता.
पंचवीस वर्षे
हं, अण्णांनीच कमळ आपल्या आता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फुलविलेलं आहे.
अण्णांनी कमळ फुलवलेलं आहे.
हां, मिलिंद पाटील आणि रामदास अण्णा कोळगे.
मग तुमच्या गाववाल्यांनी काय विचार केला आता?
काय विचार करायचा?
हा भाजपाला तुम्ही बोला ना की बाबा आर एस एसच्या संघटनेपासून लहान वयापासून ते आतापर्यंत रामदास अण्णा कोळगे या माणसानं भाजपाची साथ सोडली नाही आणि त्या माणसाचं तिकीट कसं काय कटलं?
हं, हं. नाही नाही सोडली नाही.
हे काय दुर्गुड्यामुळं तुट हे कटलं.
दुर्गुडे कुठले आहे ते?
हे मंगरूळचं आहे ते.
कुणी लादलं तुमच्यावर हे?
हे लादलं पक्षानंच लादलं.
पक्षाचे कोण आहेत आता प्रमुख सध्या?
राणा दादा.
राणादादाचा आणि भाजपाचा काही संबंध होता का ह्याच्या अगोदर?
नाही नाही, आधी काय संबंध नव्हता.
कोणाचा संबंध होता मग?
आधी आपलं मिलिंद पाटला संबंध होता.
मिलिंद पाटलाचा होता, रामदास अण्णाचा होता.
हां हां.
मग तुमच्यावर लादलंय ही माणूस, मग ते स्वीकारणार आहे का तुम्ही आता?
लादला म्हणून हा. शिकवणार ना आम्ही त्याला.
बर, कोणचा उमेदवार तुम्ही स्वीकारणार आहात?
हां. आम्ही आम्ही उबाठाला मतदान करणार.
उबाठाला मतदान करणार?
हां.
बापरे, उबाठाला मतदान करणार. बघा माणसाचा राग कसा आहे. बाबा अरे बोला ना, तुमच्या गावाच्या विषयी बोलत ना हो. भांडणं करायल्यावर काय शिवाय देता तुम्ही? हा काय बोलता तुमच्या गावाचे हेच का? ते ऐक, तुम्ही कुठल्या गावचे? हा जय भीम.
जपे म्हणलं.
बोला, कसं काय चाललंय?
बरं
काय बोलता गावाकडच्या विषया विषयावर बोलता का काय?
आहे. मी इथं पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये प्रचार आहे.
बाबा बोलता? बोला का का बसा. तुमच्या गावाचा विकास नाही का का तुम्हाला? तुमच्या गावातल्या माणसाचं तिकीट कटलं, कर्मचारी माणूस तुम्ही.
मी कर्म कर्मचारी माणूस आहे. चला बोला पुढं.
चला बोलता बोलता का बोलता का? गावकऱ्याचं मत मांडा. हा बोला, तुमच्या गावाचं मतदान सध्या कुणाकडे पडेल बाबा?
कसं कसं सांगायचं?
तुमच्या रामदास अण्णा कोळगे यांचे तिकीट कटलं गेलं.
ती कुणाचं कटलं गेलं सांगू नका.
बर,
मतदान कुणाला करायचं हा प्रश्न तुमचा चुकीचा आहे.
शंभर टक्के बरोबर आहे. मतदान कुणाला करणार असं आम्ही नाही विचारलं तुम्हाला, आणि विचारणार पण नाही, उमेदवार सुद्धा नाही.
कोणता उमेदवार म्हणला काय आणि कुणाला केलं काय एक.
तुमच्या गावाचं जी जनता आहे ती जनता नेमकं काय निर्णय घेणार आहे?
हां, आत्ता म्हणला ही सरळ.
हो बरोबर आहे.
पहिलं काय म्हणला, रामदास अण्णाचं तिकीट कटलंय आणि तुम्ही कुणाला मतदान करणार?
तुम्हाला मी विचारलाच नाही प्र हो रामदास अण्णाचं तिकीट असं नाही म्हणलं, रामदास अण्णाचं तिकीट कटलंय काय मत आहे असं आहे.
बरं, तुमचं मत काय, कोणाला द्यावं?
आमचं मत काय नाही, आमचं मत तुमच्या गावकऱ्याच्या मताला आम्ही सहमत आहेत. बोला.
गावकऱ्याचं मत जो निवडणुकीला उभा राहतो ना तो स्वार्थापोटी,
हा बर
जनतेच्या हितासाठी कोणी जात नाही.
बर
जनतेच्या हे जनतेच्या घरात राहते, त्याची लेकरं बाळं तारंबळीत मरते ती, त्याला रोजी रोजंदारी करावी लागती.
बर बर बर
ह्यांना निवडून देऊन हे काय करते तुमच्यासाठी किंवा जनतेसाठी?
बर. मग तुम्ही आतापर्यंत का बरं निवडून दिलं मग तुम्ही?
कुणी? मी माजी सैनिक आहे, मी कुणाला मतदानच करीत नाही.
मग मतदार करीत नाही तुम्ही, मतदानच केलं नाही का आतापर्यंत?
आम्हाला आम्हाला पक्षच नाही, आम्ही देशाचे सैनिक आहोत. आम्हाला कोणा
अहो मला सांगा, देशात सैनिक म्हणल्यावर लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. तुम्ही मग का केलं नाही तुम्ही?
करणं गरजेचं आहे, पण कुणाला करावं हाच भ्रम आहे ना आमच्यात.
असा कसा भ्रम आहे? मग तुम्ही मतदानच केलं नाही का आतापर्यंत आयुष्यभर?
नाही केलं, नाही केलं.
नाही केलं, मग तुमचा आणि देशाचा काही संबंध नाही मग?
आमचा बॉर्डरचा संबंध आहे, देशाचा संबंध नाही.
असं कसं काय बोलता? बॉर्डरहून सुद्धा मतदान पोस्टलनं केलं जात आहे.
पोस्टलनं करताव की तिथं कुणाचं तिथं कुणाचं नाव गाव येत नाही.
मग कुणाला केलं काय केलं आम्ही नाही विचारणार, पण तुमच्या आम्ही कुणाला केलं असं नाही विचारणार, पण लोकशाहीच्या माध्यमातून मतदान करणं गरजेचं आहे.
बॉर्डरवर जी पोस्टल मतदान येतंय त्याच्यावर कुणाचं नाव गाव नाही, पक्ष नाही.
हा, ते कुणाला बी करा, आमचं मत नाही. हो का, मतदान गुपित असते, तुम्ही कुणालाही करा, पण देशाच्या हितासाठी मतदान करणार का नाही?
मतदान करू की
हा, मग आता गावाच्या विकासासाठी आ मग तुम्ही विश्वास ठेवा नाही ठेवा हा विषय वेगळा, पण तुमच्या गावाचा उमेदवार असेल, तुमच्या प्रभागाचा उमेदवार असेल, जे कोण योग्य असेल त्याला तरी मतदान करणारच का नाही?
गावाचा विकास कुणावर विश्वास ठेवायचा? विश्वास कुणावर ठेवायचा?
तो तालुक्याचा उमेदवार दिलाय, आम्ही काय करायचं?
हा,
आम्ही दोन गावं आमची बेंबळी रुईभर मोठलट गाव आहेत आणि त्याला अं, दिलं नाही तिकीट.
बर, हा हा
आणि ती तालुक्याच्या आम्ही कुठे जावं तालुक्याला हुडकीत त्यांनी?
हा, मग आता गावा गावकऱ्यांनी निर्णय घ्यायचा तो काय घ्यायचा तो.
गावकऱ्यांची निर्णय नाही ना फिरणे नाही, मतदान नाही ना फितदान नाही, क्लिअर विषय.
हा, काय मत आहे, काय मत आहे हो तुमचं? तुमचं तुमचं या इकडे महाराजाकडे बोलता बोलता या इकडे या. नमस्कार नमस्कार. काय मत आहे गावाची परिस्थिती, मतदाराची परिस्थिती तुमच्या?
काय बोलावं, गावाची परिस्थिती काय, निष्ठावंतच काय राहिलंच नाही बीजेपीमध्ये तर काय
हा, निष्ठावंताचं राहिले नाही.
निष्ठावंतच काय राहिले?
हा,
एकोणीसशे नव्वद पासून जर काम करणाऱ्या माणसाला आज तिकीट नाही म्हणल्यावर पुन्हा काय करायचं?
मग तुमची भूमिका काय आता गावकऱ्यांची?
भूमिका काय, जे आमचं नेते म्हणतील ते, हं.
हा, नेते
जे रामदासांना म्हणतील ते.
मग रामदास अण्णाच्या बाबतीमध्ये
भाजपमध्ये काम केलं, भाजपचं काम केलं तर भाजपचं करायचं, अपक्ष उभा राहिला तर अपक्ष लढवायचं.
बर बर. आता बा भाजपामध्ये मूळ भाजपची माणसं आहेत का?
आहेत ना भरपूर
मूळ भाजपचे आहेत का?
मूळ भाजपमध्ये मग सगळे लांडेला बडे आले इथं.
हा, मग भाजपमध्ये आता आलेले लोक तुमच्या मूळ जे आर एस एसचे माणसं आहेत
हे जुने भाजपमध्ये आता जे लोक आले ते जुने आमचे विरोधक होते, राष्ट्रवादी कट्टर विरोधक राष्ट्रवादी.
जुने, मग आता तुमच्यावर अन्याय कोणी केला?
राष्ट्रवादी हा या जुन्या न- आलेल्या लोकांनी बीजेपीने राणादादा थोडक्यात
राणादादांनी अन्याय केला.
अन्याय केला. हं.
काय राहील मग परिस्थिती तुमच्या गावात?
परिस्थिती काय आता त्यांनी दाखवून दिल्याशिवाय कुठलं कळणार आहे परिस्थिती?
दाखवून दिल्याशिवाय कळणार नाही.
मतदानात दाखवून दिल्याशिवाय काय कळणार आहे?
बर, रामदास अण्णावर अन्याय झाला असं प्रत्येक गावागावामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेलं जाते, पूर्ण जिल्ह्यामध्ये.
हा, अहो त्यांनी राणा राणादादाला माहीत आहे अण्णा माणूस काय.
आता मी बोलतोय म्हणून नाही.
अगं राजाराम बापूला द्यायचं गावात, बेंबळी सर्कलमध्ये कोणाला तर द्यायचं ना.
बर बर बर,
हं?
आता गाव गावाचा हे पूर्ण मतदारसंघ कसा राहील बरं?
आहे राम गैराम काय नसतं त्याचं.
बर
बाहेरच्या आला तर आमच्याकडं काय मतदान टाकतील असं काय वाटत नाही.
बरं आता इथं उबाठा गटाचे शेळके साहेब कोणतरी आहेत, पुन्हा सलमान शेख आहे.
हं. आता भ्रमित असं झालं आहे साहेब की कोण निवडून येईल हे सांगता येत नाही, कारण ज्याच्याकडे जनता झुकल ते निवडून येईल.
हां, तुमच्या रुई
पहिलं जसं अण्णाला तिकीट मिळालं, राजाराम बापूला तिकीट मिळालं, ही ही सीट लागतंय असं लोकांची मानसिकता होती.
किती मतदार आहे तुमच्या गावचं?
आमच्या गावचं साडेतीन हजार,
साडेतीन हजार आहे. पूर्ण मतदान वीस हजारापर्यंत मतदान चाललंय, म्हणजे बेंबळी गावापासून दहा हजार बारा हजार.
ते तर चोवीसशे पंचवीसशे होतं आहे. बेंबळी जास्त आहे ना, बेंबळी तर बारा ते तेरा हजार रुपये, दहा अकरा दहा अकरा हजाराचे. पुन्हा इटलवाडी आहे, बामणेवाडी आहे, शिवाजी काकडे.
तुमचं नाव काय? शिवाजी काकडे साहेब. काय मतदारसंघामध्ये आज काय बोललं चाललंय?
रामदासांना तिकीट दिलं नाही त्याच्याबद्दल हळूहळू आहे
बर बर काय बदल होऊ शकेल का उद्या?
ती चर्चा. आता उद्या उद्या उद्याच्या उद्यापर्यंत वाट बघायची लोक नेमकं सत्तावीस नंतर जर काय केली पार्टीनं बदल तर
बदल बदल होण्याची काही शक्यता जा वाटतंय? कुणी अन्याय केला असं वाटतं बरं तुम्हाला?
भाजपच्या लोकांनी काय होतं तुम्हाला माहीत नाही का?
भाजपचे लोक कोण आहेत तेवढं मला सांगा. आता भाजपमध्ये काय आहे आता तुम्ही
आता कोणी सांगायचं? आता आपल्यात उस्मानमध्ये करता धरतं कोण आहे तर बीजेपीचं कोण आहेत?
सांगा की कोण आहेत?
राणादादाचं दुसरे कोण आहे?
राणा दादा भाजपाचे आहेत का असाच प्रश्न आता जनता विचारते, कारण राणा दादा हे भाजपाचे कट्टर विरोधक होते पहिले.
राहणार आहे राणा
अहो ती निष्ठा
पहिले विरोध होते, पण त्यांनी गेल्यामुळंच गेल्या वेळेस निवडून आले ना राणा दादा.
कोणी कुठं
हे तुळजापूर तालुक्यामधून आमच्यामुळं आले.
कोणामुळे आले? हा, मग आता तुमच्यामुळं इथला माणूस कोण निवडून येईल?
आमचा माणूस आमचा पण
ते निकालात दाखवून देऊ ना, निकालात दाखवून देऊ ना.
आ
विरोधकच विरोधकच येणार
तर हे बघा कशी प्रतिक्रिया आहे जनतेची. राणा दादा आता सर्वे सर्व आहेत भाजपाचे, भाजपाचे सर्वे सर्व.
हक्काचं सीट सोडलंय
सगळ्या महाराष्ट्रात गोंधळ आहे की काल मल्हारदादांनी सगळ्याच पक्षाचे तिकीटं वाटले असा गोंधळ झाला शहरामध्ये. भाजपाची ही पूर्वीची परिस्थिती नव्हती. निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळत होता भाजपामध्ये, हे पक्कं होतं. पण आता निष्ठावंत कार्यकर्त्याची वाट लागली असं जनतेचं मत आहे. काय नाव म्हणा तुमचं?
शिवाजी सूर्यकांत काकडे.
म्हणणे आहे.
शिवाजी सूर्यकांत काकडे. चांगला कार्यकर्ता आम्ही दाखवून देणार योग्य वेळी अशी भूमिका आहे. बघा, निष्ठावंत कार्यकर्त्याला भाजपामध्ये न्याय मिळेना झाला आहे असं स्पष्ट मत आहे. या भागामध्ये आता जे कोण उभारलेलं आहे त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये आमच्या गावामध्ये विचार केला जाईल आणि जे कोळगे दादा सांगतील, कोळगे अण्णा सांगतील त्याच लोकांना आम्ही निवडून देऊ अशा पद्धतीची रुईभरच्या मतदार बांधवाची आता भूमिका आहे.
क्लिअर शंभर टक्के.
तर आणि ही भूमिका आपल्याला सात तारखेला निकालाच्या माध्यमातून कळणार आहे.
पाच तारखेला मतदान आहे. या भागातले गावातले सुज्ञ मतदार आहेत. आता शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये सुज्ञ आहेत, स्वाभिमानी आहेत. आमच्या नेत्याला डावललं तर आम्ही डावलल्याशिवाय राहणार नाही. आमच्या नेत्याला नाकारलं तर आम्ही उमेदवाराला नाकारणार. आम्हाला भाजपानं धोका दिला, आम्ही भाजपाला धोका देणार, अशी भूमिका या मतदारसंघातली आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पाच तारखेला मतदान कसं होईल आणि सात तारखेला निकालाच्या माध्यमातून भाजपचे उमेदवार निवडून येतील का, आमच्यावर अन्याय केलेल्या माणसाला न्याय मिळेल का, हे सगळं आपण सात तारखेला पाहणार आहेत. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मतदार बांधवांनो खरट तुरट खरे विचार नोंद करा. खरे ते खरे, खोटे ते खोटे विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि असेच अन्यायाचा विरोध करणारे, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद रुईभरकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.